मित्रांनो, कधी तुम्ही संघर्षाचा आवाज ऐकला आहे का? तर तो आवाज तुम्ही आज व्हिडिओच्या शेवटी नक्की ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही महिला ऐरणीवर घाव घालत आहे. यावेळी ती अतिशय मेहनतीनं हे काम करताना दिसत आहे. तिचा संघर्ष पाहून प्रत्येकाला तिची दया येईल. या व्हिडिओतून संघर्षाचा आवाज किती मोठा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये माणसाच्या अस्तित्वाची लढाई असते, जगणारं कसं याची लढाई. गरीब कष्टकरी माणूस जागतिकीकरणाविरुद्ध भांडत नाही, तर स्वतःची आर्थिक स्थिती ओळखून जगता येईल की नाही हा विचार करून अस्तित्वाची लढाई लढत असतो. तसेच नवऱ्याची साथ देत आहे, तिचंही कौतुक होत आहे.